सर्वांना माझा जय सद्गुरू. तर आपण श्री मनाशी श्लोकाच्या काही पंक्तीत ओवी घ्यायच्या आहेत. मना कल्पना कल्पिता कल्पकोटी, नव्हे रे नव्हे सर्वता राम भेटी. मणी कामना राम नाही जयाला, अति आदरे प्रीती नाही तयाला. मना राम कल्प तरू कामधेनू, निधी सार चिंतामणी काय वानू. जयाचेनी योगे घडे सर्व सत्ता, तया साम्यता कायसी कोण आता. उभा कल्पवृक्षा तळी दुःख वाहे, तया अंतरी सर्वदा तेची आहे. जणी सज्जनी वाद हा वाढवावा, पुढे मागता शोक जीवी धरावा. निजध्यास तो सर्व तुटोनी गेला, बळे अंतरी शोक संताप ठेला. सुखानंद आनंद भेदे बुडाला, मनी निश्चयो सर्व खेदे उडाला. मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे. महाराज तो स्वामी वायुसुतांचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. न बोले मना राघवे विन काही, जनी वाऊगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहाती तुला कोण सोडू पाहतो. रघुनायका विन वाया शिनावे, जनासारखे व्यर्थ का ओसनावे. सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंता मनी पापिनी ते नसोदे. मनी मानवा व्यर्थ चिंता वाहते, अकस्मात होणार होऊनी जाते. घडे भोगणे सर्वही कर्मयोगे, मतिमंद ते खेद मनी मानी विवेगे. है ना. मना राघवे वीर आशा नको रे, मना मानवी नको कीर्ती तूरे. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्व ही श्वाघवाने. मना सर्वता सत्य सांडू नको रे, मना सर्वता मिथ्य मांडू नको रे. मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. बहु हिमपुटी होई जे मायुपोटी, नको रे मना यातना तेची मोठी. निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुख जे रे दुःख त्या बाळकासी. तर बघा, स्त्री मनाचे श्लोक जे आहेत ना आपले, त्याच्या काही पंक्ती आपण इथं ओव्या घेतलेल्या आहेत.
तर कधीही श्री मनाचे श्लोक करताना गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमुपंत अनंत या राघवाचा. आणि लास्टला काय म्हणायचं असतो? ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, ज्या ज्या ठिकाणी माझं मन जाईन त्या त्या ठिकाणी माझ्या सद्गुरूंचं काय हो स्मरण करायचं आहे आणि प्रतिबिंब, त्यांचा फोटो, त्यांचं जे आहे प्रतिबिंब ते ना डोळ्यामध्ये आलं पाहिजे आपल्याला, आपल्या सद्गुरूंचं. ठीक आहे. तर ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे त्या त्या स्थळी हे निजरूप, तुमचे रूप मला दिसले पाहिजे, है ना. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, ज्या भी ठिकाणी तुमचं मन जाय नेहमी सद्गुरूंचं चिंतन या सद्गुरूंचंच प्रतिबिंब तुम्हाला दिसलं पाहिजे. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद्गुरू तुमचे पाय दोन्ही. ज्या ज्या ठिकाणी तुमचं म्हणजे तुम्हाला इच्छा होईल की आता मी इथं नमन करायचं, या तुमचं मस्तक ज्या ठिकाणी वाकेल फक्त सद्गुरूंच्या चरणाजवळच वाकलं पाहिजे, नाही बाकी कुठल्याही व्यक्तीसमोर कधीही वाकायचं नाही. कशाला वाकायचं हो? ज्यांनी जन्माला घातलेलं आहे त्याचं स्मरण करायचं आणि त्याच्यासमोरच आपण काय करायचं आहे, नतमस्तक व्हायचं आहे. नाही ह्या लोक जे आहे तुमच्या अवतीभोवती त्यांच्यासमोर तुम्हाला काही गरज नाही आहे. ठीक आहे. ज्यांनी जन्माला घातलेला आहे फक्त त्यालाच भिवून राहायचंय तुम्ही, बाकी तुम्हाला काहीही भ्यायची गरज नाही. जर तुम्ही स्मरणात आहे तर तुम्ही तुमचं कोणीच काहीही काय करणार नाही, वाकडं करणार नाही. आणि तुम्हाला प्रत्येक माणसाची ओळख करून देतील ते, कोण काय आहे कोण कसा आहे, हे सगळं ॲटोमॅटिकच तुमच्या जीवनामध्ये काय होणार आहे, परिवर्तन होणार आहे. म्हणून सांगतात सारखं वारंवार बैठकीमध्ये की स्मरणाचा खूप मोठा भाग आहे. गेले किती संत, गेले किती महात्मे, सर्वांनी नुसतं स्मरण करूनच त्यांची प्रचिती, त्यांचं सगळं त्यांनी हासिल केलेलं आहे, है ना. तर अशाच प्रकारे स्मरणाला खूप महत्त्व द्यायचं आहे. जास्तीत जास्त आपल्या चॅनलला शेअर करा आणि सर्व दासांना एकत्र करा, हीच आहे तुम्हाला विनंती आहे. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.